हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज का नाही माझे मनात काहीतरी डाऊट्स आहेत म्हणून मी हा व्हिडिओ करते. माझे मनातलं मी मांडते किंवा माझे मित्र मैत्रिणींचे मनातलं मांडते. एट the same time तुम्ही सगळे पण माझे मित्रमैत्रिणी आहात, त्यामुळे तुमचे मनातलं ओपिनियन पण प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये मांडा. मला वाटते हल्ली अमेरिकेतले भारतीय समुदाय गप्प का आहे? हो, हे NRI गप्प का बसलेत? अहो, ट्रम्प साहेबांनी टॅरिफ लावले 50%, 100%. मग आपला N-1B विसावर, बाकीचे विसावर, आता इवन OPTवर वगैरे एवढं एवढं करतात. हां, तरी आपले लोक गप्प का बसलेत? का कारण आहे? अहो, एक दिवस आज आता ते इंडियन अमेरिकन्स असले तरी एकेकाळी ते पण H-1B विसावरच गेलेले असणार. Am I right? आज ते असतील तिथले citizens, even then they are called Indian Americans. आणि हे लोक आपले मातृ देशाबद्दल, मातृभूमीबद्दल, आपले इंडियाबद्दल का गप्प आहेत? आता टॅरिफचं झालं, नंतर कितीतरी इंडियन्सांना साखळ्या घालून पाठवलं गेलं. नो डाऊट, अवैध तरीकेने जाऊन राहणं चुकीचं आहे, पण जे काही असं त्यांना साखळ्या घालून कायद्यांगत पाठवलेला हे किती बरोबर आहे का चूक आहे हे तरी बोला ना, काहीतरी बोला. तुम्ही तिथे राहता एवढी वर्ष, बोला ना. नुकतंच 73 वर्षाचे महिलेला, पंजाबची का राजस्थानच्या कुठल्या होत्या त्या, त्यांना डिपोर्ट केलं गेलं. गेले 30-35 वर्ष त्या तिथे असल्या तरी.
एवढं सगळं झालं तरी आपले तिथे राहणारे इंडियन्स गप्प आहेत. त्यांचे व्हिडिओज वगैरे आपण बघतो, काय दाखवतात, आपलं तिथलं घर दाखवतात, आपली गाडी दाखवतात. का तुम्ही हेतच अगदी बुडून गेलाय तिथे? ओके, छान आहे भरपूर, इंडियात मी 3 लाख मिळवत होतो, इथे मी 1 कोट मिळवतो आणि माझं बघा किती छान झालंय. आता बाकी लोकांचं काय होतंय, I am least bothered, असं आहे तुमचं म्हणणं. जरा काहीतरी बोला ना. आणि आपले पंतप्रधानांनी तुम्हाला म्हटले, you are permanent ambassadors in India, Indian ambassadors तुम्ही म्हणतात ते. नो डाऊट बऱ्याच काही आपले इंडियन्सनी नाव कमवले तिथे. कितीतरी लोकांची आपण नावं घेतो, गुगलचे CEO असतील आणि त्याच्याशिवाय सत्यम नडेला असतील, IBMचे अरविंद कृष्णा असतील, रेश्मा रमन असेल, कितीतरी नावं अशी आपण घेऊ शकतो. आम्हाला अभिमान वाटते ते आपले आहेत, आपले इंडियन्स आहेत म्हणायला. पण एवढं सगळं मोठं इंडियन समुदाय तिथे असूनही हल्ली हे कठीण परिस्थितीत तुम्ही गप्प का आहात? तुम्ही कधी ओपन लेटर्स लिहिले नाहीत, कुठलेही प्रेस कॉन्फरन्स घेतले नाहीत, किंवा तिथेही मला वाटते 5-6 इंडियन सेनेटर्स आहेत सेनेटमध्ये, त्यांना कधी भेटला नाही, काही काही का केलं नाही? हेच आपण बघतो कित्येक वेळेला इस्रायल्स असतील तिथे राहणारे, ते किती प्रेशर तिथले गव्हर्नमेंटवर आणतात. काही एवढ्या इस्रायलबद्दल वाईट घडला तरी ते कसं लगेच एकत्र होतात, त्यांची लॉबी, इस्रायल लॉबी म्हणेन मी, आणि गव्हर्नमेंटवर त्यांचे इस्रायलसाठी ते प्रेशर आणतात. पण आपल्या लोकांचं का? कित्येक वेळेला मला वाटते आपले इंडियन्स स्वार्थी आहेत का? त्यांचे पर्सनल गेन्ससाठी ते तिथे गेलेत का? म्हणून ते बिझी त्यांच्या गाड्या, त्यांचं घर दाखवण्यातच अगदी स्वार्थक मानतात का?
Why do they don't talk? बोलत का नाहीत? आपले इथले प्रत्येक इंडियन्सचं, प्रत्येकाचं सांगते मी, रक्त असं उकळते हे सगळं बघितल्यावर. नो डाऊट ट्रम्प काय करतात तर त्यांचे देशासाठी करतात. त्यांना वाटते बाकी लोकांमुळे त्यांच्या नोकऱ्या जातात म्हणून ते बाकीचे लोकांना हे केले. पण 70% H-1B visa आपल्याला माहीत आहे आपले इंडियन्सकडे आहे. त्यामुळे आपला India is going to be affected. आपले पुढचे पिढी जी अमेरिकेत जायचं स्वप्न बघते का म्हणजे तिथे शिक्षण चांगलं आहे, पुढचं हायर त्यांना नॉलेज घ्यायला सोपं पडते, त्यांचे सगळ्या स्वप्नांवर गदा पडलेली आहे. एवढं सगळं घडलं तरी मला एवढा प्रश्न पडतो, इंडियन अमेरिकन्स NRI म्हणतो, इथे आले वेळा अगदी कसं ते त्यांचं दाखवतात वर्चस्व आपले सर्वांना माहीत आहे. ते आज ह्या घडीला गप्प का बसले? अहो, कधी आपल्याला दुसऱ्याची कधी गरज असते? जेव्हा प्रॉब्लेम्स येतात तेव्हा. When everything is okay, nothing, no problem. आज आता ह्या घडीला आपले इंडियाबद्दल ट्रम्प म्हणतात डेड इकॉनॉमी, तरी तुम्ही गप्प बसता. ते आपलं विसाचं प्राइस वाढवतात तरी तुम्हाला काही बोलायचं नाहीये. तिथले इंडियन समुदायावर कितीतरी नको त्या गोष्टी घडतात तरी तुम्ही गप्प आहात का? का तुम्ही घाबरलेले आहात? मी बोललो तर माझं इथलं राहणं अवघड होईल, मला डिपोर्ट केलं जाईल म्हणून तुम्ही गप्प आहात का? तुम्ही घाबरलेले आहात का? तुम्ही फक्त पर्सनल गेनसाठी तिथे गेलाय का? फक्त मी माझं माझं झालं. तुम्हाला भारताविषयी, ज्या देशात तुमचा जन्म झाला किंवा तुमचे पूर्वजांचा जन्म झाला असेल त्याच्याबद्दल काहीही वाटत नाही. आपल्या नावासमोर इंडियन अमेरिकन हे लागलेलं आहे, त्या इंडियनबद्दल तुम्हाला काही वाटत नाही, त्या इंडियाबद्दल तुम्हाला काही वाटत नाही. अहो, पूर्वी 2-4 वर्षापूर्वी मोदींच्या सत्काराला एवढी काही गर्दी जमली होती. हां, "How do you do Modi?" हां, हाऊडी मोदी म्हणत होते. तो कार्यक्रम किती झाला तेव्हा तुम्हाला किती जोश होता, सगळं होता. आत्ता तो जोश कुठे गेला? का गप्प तुम्ही? तुमचं एकही आम्हाला कुठेही ओपन लेटर दिसलं नाही किंवा प्रेस कॉन्फरन्स दिसलं नाही, काही दिसलं नाही. कारण सांगाल का? तुम्ही का गप्प आहात? Why are you dumb? तुम्ही बोलत का नाही? का तुम्ही ते वातावरणात आहात, तिथे तुम्ही तुमचं तोंड उघडू शकत नाही? कारण आम्हाला कळलं तर बरं वाटेल आम्हाला. अच्छा, आपले कॉमेंट्स मात्र न विसरता लिहा. हे फक्त माझेतर्फे नाही, आपले सर्व इंडियन्सतर्फे तुम्हाला विचारलेला प्रश्न आहे. Have a good day.